नमस्कार. गेल्या भागात आपण मातृत्व अनुभवलं. हे मातृत्वच स्त्रीला खंबीरपणे उभं राहायला शिकवतं आयुष्यात. कितीही प्रसंग आले, काही झालं तरी ती बाई खचत नाही, पुन्हा एकदा धीराने उभी राहते. जे काय तिच्या वाट्याला येतं दुःख, ते ती सगळं पदराच्या टोकाला गाठ मारून बांधून ठेवते. तो पदर कमरेला खोचते आणि परत एकदा तेवढ्याच धीराने आणि संयमाने उभी राहते आणि पुढचं मार्गक्रमण करत राहते, पुढची वाट चालते. तर अशी ही स्त्री. आता आपण पुढे सरकूया थोडं. कधी कधी काय होतं ना, एकटं असताना आपण आपल्याच आयुष्याचे आयुष्याकडे दुरून पाहत राहतो. त्यातले काही क्षण, काही काळ असा असतो की आपल्याला ते सगळं परत हवं हवंसं वाटतं. कविता घेते टपटप. कधी कधी आपलंच आयुष्य अंगावरून निथळत निथळत खाली येतं, टप टप टप, आणि पाहत राहतो आपण त्याच्या त्या शांत टपटपीकडे. कधी कधी आपलंच आयुष्य अंगावरून निथळत निथळत खाली येतं, टप टप टप, आणि पाहत राहतो आपण त्याच्या त्या शांत टपटपीकडे. काही थेंब झेलतोही उत्कटतेने, काही थेंब झेलतोही उत्कटतेने, पण काही जातातच निसटून, काही जातातच निसटून. त्यांचा एक छानसा ओहोळ तयार होतो आणि आपल्यापासून दूर जातो. त्यांचा एक छानसा ओहोळ तयार होतो आणि आपल्यापासून दूर जातो. तरीही काही काळ ऐकू येतच राहते टप टप टप. हे ते क्षण असतात जे आपल्याला पुन्हा जगावेसे वाटत असतात, टप टप टप. असो. तर आयुष्य जग जगताना जे काय आपल्या वाट्याला आलंय भलं बुरं, ते जगताना आपली खूप सारी नातीही जुळत जातात. काही जन्मताच आपल्याबरोबर येतात, काही जुळून येतात, तर काही मानलेलीही असतात. नाती कशीही येवोत, पण ती सांभाळणं ही फार अवघड गोष्ट आहे.
सगळ्यांनीच सगळ्यांनाच ती साधते असं नाही, ती एक कला आहे, पण सांभाळावी तर लागतातच. एखादी व्यक्ती आपल्याला मनापासून आवडली नाही तरी आपल्याला तसं दाखवता येत नाही. आपल्याला कधी कोणाचं वागणं खटकतं, कधी कोणाचं बोलणं खटकतं, पण आपण ते नजरेआड करतो आणि नातं पुढे नेतो. माझी आई म्हणायची, म्हणजे मी असं कधी काय बोलले की माझी आई मला म्हणायची, अगं एकाच झाडाला आलेली फळं तरी सारखी असतात का? तर नाही. मग ही तर माणसं आहेत. स्वभाव, वृत्ती, प्रवृत्ती, मती आणि नीती ही प्रत्येकाची वेगवेगळी असते. सांभाळून घेता आलं पाहिजे. नाती सांभाळून ठेवते ती घरातली स्त्री. पण म्हणून म्हटलं मी, सगळ्यांनाच ती कला साधत नाही. काही जण खूप प्रामाणिक असतात आणि काही जण खूप बनावटी असतात. तर प्रत्येकाचा स्वभाव आहे. असो, आता हा प्रश्न एवढा भेडसावत नाही, कारण आता पूर्वीसारखं काही राहिलं नाही. नाती ही आता पूर्वीसारखी घनिष्ठ वगैरे नसतात, तात्पुरती असतात काही नाती. तेवढ्यापुरतं साजरं करण्यापुरतं आता नातं राहिलेलं आहे. तर आता कसं आहे ना, मी माझा आणि माझ्यापुरतं, आणि ते बरोबरच आहे. काळ बदलला आहे, लोकांकडे एवढं सगळं सांभाळत बसायला वेळही नाही आहे. आता सगळेच जण खूप बिझी असतात आणि काळ बदलला आहे तर आपणही बदललं पाहिजे. काळाबरोबर आपल्याला बदलता आलंच पाहिजे. त्यामुळे जे काय होत आहे ते चांगलंही होतच आहे कुठेतरी. असो, नाती. आता कविता घेते नाती. भंगुरतेचा शाप घेऊन जन्मा आली नाती, कधी जन्माने कधी कर्माने उजळत जाती वाती. कधी जन्माने कधी कर्माने उजळत जाती वाती. कधी स्फूर्ती कधी स्फूर्ती तर कधी निराशा, नाते देते अमर दिलासा. कधी स्फूर्ती तर कधी दिला कधी निराशा, नाते देते अमर दिलासा. दुरून पाहता तेजोमय ती, स्पर्शू जाता चटका देई. दुरून पाहता तेजोमय ती, स्पर्शू जाता चटका देई. भंगुरतेचा शाप घेऊन जन्मा आली नाती, कधी जन्माने कधी कर्माने उजळत जाती वाती. जवळी राहता उजळून काढी, दूरवरी नच पोहोचे ज्योती. जवळी राहता उजळून काढी, दूरवरी नच पोहोचे जो पोहोचे ज्योती. निबिड अरण्यी काळोखात तूच तुझा सांगाती. निबिड अरण्यी काळोखात तूच तुझा सांगाती. भंगुरतेचा शाप घेऊन जन्मा आली नाती, कधी जन्माने कधी कर्माने उजळत जाती वाती. त्या ज्योतीला नमस्कारावे, ओंकार स्वरूपी तिला पहावे. त्या ज्योतीला नमस्कारावे, ओंकार स्वरूपी तिला पहावे. अखंड राहावी ज्योत म्हणून तेल घालून पुढे करावे. अखंड राहावी ज्योत म्हणून तेल घालून पुढे करावे. भंगुरतेचा शाप घेऊन जन्मा आली नाती, कधी जन्माने कधी कर्माने उजळत जाती वाती. कधी जन्माने कधी कर्माने उजळत जाती वाती. तर अशी ती स्त्री स्वतःला सांभाळणारी, घरादाराला सांभाळणारी, नातीगोती जोपासणारी ही स्त्री, ती सुद्धा माणूसच आहे. कधी कधी ती सुद्धा हतबल होते, निराश होते आणि खचायलाही लागते. कविता घेते जीवनाचं सार. जीवनाचं सार. कशापायी खाते बाई संसारावर खार, ये ग तुला सांगते बाई जीवनाचं सार. कशापायी खाते बाई संसारावर खार, ये ग तुला सांगते बाई जीवनाचं सार. इथे ज्याला त्याला झालाय त्याच्या प्रपंचाचा भार. इथे ज्याला त्याला झालाय त्याच्या प्रपंचाचा भार, जो तो इथल्या आल्या परिस्थितीचा ग स्वार. जो तो इथल्या आल्या परिस्थितीचा ग स्वार. आयुष्याचे झेल बाई वरच्यावरी वार, नको गढळू देऊ बाई आतले अंतर. आयुष्याचे झेल बाई वरच्यावरी वार, नको गढळू देऊ बाई आतले अंतर. दिस हे उन्हाचे चटके लागती अपार. दिस हे उन्हाचे चटके लागती अपार, त्या उन्हाकडून घ्यावी सोनेरी जरतार. त्या उन्हाकडून घ्यावी सोनेरी जरतार. काही काळाचा प्रवास तो काळ नाही फार. काही काळाचा प्रवास तो काळ नाही फार.
ऊन कलतीला आली की ओसरेल जोर, ऊन कलतीला आली की ओसरेल जोर. मग येईल मंद झुळूक वाऱ्याची त्या गार, मग येईल मंद झुळूक त्या वाऱ्याची वाऱ्याची त्या गार. त्याच्या सवे झुल सखे घटका गचार, त्याच्या सवे झुल सखे घटका गचार. मग धरतील सखे सांज सावल्या फेर, मग धरतील सखे सांज सावल्या फेर. सोबतीला येतील चांदण्यांच्या कोर, सोबतीला येतील चांदण्यांच्या कोर. तुझ्या अंगणी पखरेल चांदण अलवार, तुझ्या अंगणी पखरेल चांदण अलवार. त्याच्याशी मुक्तपणे मनसोक्त गप्पा मार, त्याच्याशी मुक्तपणे मनसोक्त गप्पा मार. त्या चांदण्यांची शाल लपेटून अंगावर, त्या चांदण्यांची शाल लपेटून अंगावर. मग घे गाढ निद्रा नाही कशाचाही घोर, मग घे गाढ निद्रा नाही कशाचाही घोर. तोवरी गे स्वतःला जरा आवरून धर, तोवरी गे स्वतःला जरा आवरून धर. नको सोडूस धीर बाई सावर सावर, नको सोडूस धीर बाई सावर सावर, बाई सावर सावर. तर अशी ही स्त्री परिस्थितीला भक्कमपणे खंबीरपणे सामोरी जाणारी आणि सतत चालत राहणारी, न थांबता चालत राहणारी अशी ती स्त्री. आता आज झुलवाचा शेवट होतोय, झुलवा संपलं. शेवटचे छोटंसं एक कडवं आहे संचित, थोडं वाचते आणि मग निरोप घेते तुमचा. आला दिवस गेला दिवस असं कधी होत नाही, आला दिवस गेला दिवस असं कधी होत नाही. आलेला प्रत्येक दिवस जाता जाताना हातावर ठेवूनच जातो, आलेला प्रत्येक दिवस जाताना हातावर ठेवूनच जातो. कस्तुरी किंवा पस्तुरी, कस्तुरी किंवा पस्तुरी, सुगंधित होणं किंवा शहाणीव घेणं, सुगंधित होणं किंवा शहाणीव घेणं आपल्याच हातात, हो की नाही? चला आता निरोप घेते.
पुन्हा भेटू लवकरच. नमस्कार.